हा, याला दाखवा. वाहतुकीचे नियम पाळा, हेल्मेट घाला, आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आहे. हेल्मेट वापरा फोर व्हीलर चालू असताना. धन्यवाद. मुलांनो, आता तुम्ही रस्त्यावर साईडला जावा. घ्या, माग घ्या, थांबा. ए मुलांनो, या पुढं. तुम्ही या पुढं. नमस्कार, सगळ्यांना विनंती आहे, जनजागृतीसाठी अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं जनजागृती करण्यासाठी जे टू व्हीलरवाले आहेत त्यांनी हेल्मेट वापरावं, जे फोर व्हीलरवाले आहेत त्यांनी सीट बेल्ट लावावा. स्वतःच्या जीवाच्या संरक्षण न्याय प्राधिकरण, पोलीसवाले तसेच आर टी ऑफिस यांच्या विद्यमान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी हेल्मेट वापरावं. धन्यवाद. आपण वाहन चालवताना हेल्मेट वापरावं. च्या संयुक्त विद्यमानं जनजागृतीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण टू व्हीलर चालवताना हेल्मेट वापरावं. आपल्याला माहिती असेल की अपघात झाला तर टू व्हीलर वाढता आपला जीव वाचू शकतो. त्यामुळे की आहे, टू व्हीलर वाहन चालवताना हेल्मेट वापरावं, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट वापरावा आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं. धन्यवाद. हे मुला, इकडे फिरव. मध्ये रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जनजागृती करण्यासाठी की वाहन चालवेल, त्याचबरोबर फोर व्हीलर चालवताना आपला सीट बेल्ट वापरावा, वाहतुकीचे नियम पाळावे, जेणेकरून आपल्याला होईल आणि आपल्या जीविताची हानी होणार नाही. त्यासाठी हे आमचं संयुक्त अभियान चालू आहे. काही बोर्ड आहेत, बोर्ड वाचा. आपण याचं वाहतूक नियमांचं पालन करावं हे सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. बोर्ड वाचून घ्या.